Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे मी सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. राशीन तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे महावितरण कंपनीचे सोलारचे काम कंत्राटदार कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. अध्यक्ष महोदय, ही सरकारची स्कीम आहे. मुख्यमंत्री महोदय इथं उपस्थित आहेत, त्यांच्याच विभागाच्या अंतर्गत एक चांगली स्कीम सुरू आहे. सदरील ठिकाणी काम करणाऱ्या कंपनीकडून काही स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी खंडणी मागितली. अध्यक्ष महोदय, खंडणी किती मागितली तर बारा टक्के खंडणी मागितली. वीस मेगावॉटचं काम चालू आहे, दीडशे कोटी रुपयाचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सुरू आहे, म्हणजे पंधरा कोटी रुपयाची खंडणी मागितली. बीड प्रकरणामध्ये पाच कोटीचा विषय होता अध्यक्ष महोदय, इथं पंधरा कोटीचा विषय आहे. परिणामी स्थानिक गुंडांकडून सदरील कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली, तसेच सदरील विकास काम बंद पाडण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय तिथं झाला. मारहाणी विरोधात तसेच दमदाटी विरोधात पीडित कंपनीने पोलिसांकडे तक्रार केली असता अध्यक्ष महोदय तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष घालून तक्रार नोंदवली आणि या दोन्ही गुंडांवर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कारवाई केली. खऱ्या अर्थाने या पोलीस कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर दबाव होता. काही उच्च पदाच्या लोकांनी त्यांना फोन करून ही तक्रार नोंदवू नये असं सांगितलं, पण या पोलीस अधिकाऱ्यांना मानलं पाहिजे अध्यक्ष महोदय, त्यांनी त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवली. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने तिथं जर घटना घडत असेल, काही लोकांना मारलं जात असेल, सरकारी कामामध्ये व्यत्यय तिथं आणलं जात असेल, तर कुणी कुणी या पोलीस अधिकाऱ्याला फोन केला हे कुठेतरी शोधलं गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय, असं आम्हाला वाटतं. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, ज्याने पोलीस तक्रार दिली त्यांच्या विरोधात देखील कथित सातशे शहात्तरचा गुन्हा दाखल झालाय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती की पुरावे बघण्यात यावे, शहानिशा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये होणे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही तक्रार नोंदवली त्याच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव वाढत चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब इथे आहे, त्या पोलीस अधिकारी चांगल्या पोलीस अधिकाऱ्याला प्रोटेक्शन मिळावं आणि कृपा करून बदली होऊ नये चांगल्या अधिकाऱ्याशी अशी विनंती करतो. बीडमध्ये गुंडांना अशाच प्रकारे संरक्षण दिल्याने एवढी अराजकता अध्यक्ष महोदय माजली आणि तसाच प्रकार आता जर अहिल्यानगरमध्ये होत असेल, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये अध्यक्ष महोदय लक्ष घालण्याची जरूरत आहे.
कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य. आमच्याकडे टाटा डोरोशाईन, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच जी डी मल्होत्रा, मीनाक्षी, टाटा, लक्ष्मी गोल्ड यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर झिरो सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.